हॅलो हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळं ठीकच असाल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो, आपली रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर करायला पण विसरू नका. आणि आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन काही ना काही छान छान रेसिपी घेऊन येत आहे, आजही घेऊन आलेली आहे. तर इथं मी आज मस्तपैकी तुमच्यासाठी एक रेसिपी बनवत आहे. आणि हो, अजिबात स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तरी मी इथं थोडंसं तेल टाकून घेतलेले आहे. तर इथं आपण काय रेसिपी बनवत आहोत ते पूर्ण व्हिडिओच्या पाहिल्यानंतरच कळणार आहे. तर मी जी कोथिंबीर जी हा कढीपत्ता आहे ना, हा धुवून घेतलेला आहे आणि त्याला आपण तेलामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये तडतड आवाज येईपर्यंत त्याला परतून घ्यायचंय. इथं घेतलेला आहे जिरा. तर तेल तापलेलं आहे आणि जिरा पण तडतड होईपर्यंत ह्याला मी चांगलं लाल लाईट गोल्डन होईपर्यंत म्हणजे करून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत कांदे. हे दोन मोठे कांदे आहे, ह्याला मी असे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला आतापर्यंत मी कोणती रेसिपी बनवते ते तुम्हाला कळलेच असेल थंबनेल थंबनेल किंवा टायटल वरून. तर मस्त झणझणीत असं आपलं बेसन बनवत आहे. तर बेसनचं नाव भरपूर आहे, झुणका भाकर म्हणू शकता तुम्ही किंवा बेसन म्हणू शकता, बरीच अशी नावं आहेत ते. चला तर आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर आपला तेलामध्ये जिरा जी आहे तर चांगलं लाईट लाईट गोल्डन झालेला आहे. तर आपण आता काय करतोय, कांदा जे आहे ना, तर दोन कांदे घेतलेले आहे आणि त्याला कशाही प्रकारे तुम्ही जर चॉप केला तर काही हरकत नाही. तुम्ही तर पाहत असाल की कशा. आणि इथे घेतलेला आहे सात ते आठ लसणाची पाकळी आणि सात ते आठ इथे घेतलेली आहे हिरवी मिरची. थोडंसं मीठ टाकल्याच्या नंतर हे हिरवी मिरची ते ठेचून घेते.
तर आपला जे कांदा आहे तर लाईट गोल्डन होईपर्यंत ह्याला तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घ्यायचे. पण तोपर्यंत तुम्ही मगाशी पाहिलंच असेल की मी घेतलेला आहे हिरवी मिरची. खलबत्त्यात मी काय केलं, ठेचून घेतलंय. मला अशी हिरवी मिरची बेसनमध्ये आवडते. खूप असे बारीक जर केले ना मिक्सरमध्ये ते टेस्ट काही देत नाही, त्यासाठी हे अशीच करून घ्या. आणि आपला कांदा जे आहे तो लाईट गोल्डन होतोय. आणि फ्रेंड्स, तुम्ही पाहत असाल चेहऱ्यावर किती गरम होते. आणि ह्या घरात जे आहे ना, तर अजिबात खिडकी हा विषय नाहीये, इतकं गरम होतं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर मला तरी काही हरकत नाहीये.
तुम्हाला वाटत असेल की ही चेहरा दाखवून का व्हिडिओ बनवत नाही, पण ह्याचं कारण हे तुम्ही पाहू शकताय. जे कांदा आहे लाईट गोल्डन झालाय, तर आता आपण काय करूया, ह्याला टोमॅटो घेतलेला आहे एक, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर ह्याला असा कट करून घेतलेला आहे, कडीपत्ता आहे हा. आणि आता आपण काय करूया, कांद्यामध्ये टाकून देऊया. टाकून म्हणजे परतण्यासाठी ठेवूया. अशा प्रकारे आपण कांदा परतून घेतला तशा प्रकारेच आपला टोमॅटो जे आहे तर त्याला मध्ये पूर्ण मेल्ट झालं पाहिजे, म्हणजे असा गाळ झाला पाहिजे तर ते. आणि तुम्ही म्हणता असाल की बेसनमध्ये टोमॅटो जातो का? हो जातो. तर तुम्ही एकदा टाकून बघा, खरंच खूप छान टेस्ट येते. आंबट हा हा प्रकार राहतो, खरंच छान येते. तुम्ही कधी केलं नसेल ना तर करून बघा, खरंच खूप छान लागते. आपला टोमॅटो जे आहे ना तर पूर्ण कांदा आणि तेलामध्ये पूर्ण असं मेल्ट झालेला आहे, म्हणजे पूर्ण फुटून एकसारखा झालेला आहे. कांदा हा विषय राहिलेला नाही अजिबात. तर आपण हा काय करूया, टोमॅटो सॉरी हा. तर ही हिरवी चटणी जी आहे ना आपण ह्याच्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची, थोडंसं मीठ. मीठ का टाकलं जातं, कारण ज्यावेळेस आपण ठेचायला घेतो ना ते एकत्र होत नाही, म्हणजे ठेचायला येत नाही. तर मीठ टाकलं, मीठ आहे ना टाकल्याच्या नंतर काय होतं, चांगल्यापैकी ठेचला जातो. आता ही हिरवी मिरची तुम्ही पाहत असाल, तर आपण कांद्या आणि टोमॅटोमध्ये टाकून घेऊया. ओके, आता आपण ह्याला काय करणार आहे, असंच लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया, कारण हिरवी मिरची कच्ची नको आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की काय होतं. आणि हा असा पावसाळ्यात ना काय ना काय झणझणीत असं खावं असं वाटतं. तर मला चला आज ना अजिबात का नॉनव्हेज वगैरे न बनवता असं मस्तपैकी बेसन आणि भाकरी, बाजरीची भाकरी बनवूया. कोणाकोणाला आवडत असेल कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मला. भारी हा, तुम्ही अशी पण चटणी खाऊ शकता. मस्त असं सुगंधित वास सुटलेला आहे हिरवी मिरचीचा, टोमॅटो, कांदा, भारी उत्तम. ओके, ह्याला आपण पाच मिनिटं देऊया. पाच मिनिटानंतर हे व्यवस्थित पूर्ण असं परतले जाईल.
आणि आपला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची, लसूण वगैरे जी आहे ना, तर तेलामध्ये लाईट गोल्डन झालेलं आहे. तर इथं मी टाकत आहे थोडीशी हळद आणि जर तुम्हाला तिखट आहे ना म्हणजे पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथं मी एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आपलं बेसन पीठ जे आहे ना, तर अर्धी वाटी आहे आणि इथं पाणी घेतलेलं आहे.
आपण काय केलं तुम्ही पाहिलं असेल की ह्याच्यामध्ये बेसन पिठामध्ये कोथिंबीर जी आहे ती धुवून घेतलेली आहे आणि ते अशी ऍड केलेली आहे. कारण मी तर जे बेसन बनवत आहे ना तर ते गाठीचं असतं, ते गाठी खूप छान लागतात खायला. कोणाकोणाला पाण्यामध्ये वितळून पण ते बनवतात, तसं मला अजिबात आवडत नाही. अशा प्रकारेच मी करते. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते, तर माझी पद्धत अशी आहे. आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण हे काय करूया, थोडं थोडं टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं मी म्हणजे हलवून घ्यायचं, कारण ह्याची गाठी तयार तयार व्हायला नको. कारण छोटे छोटे गाठी ठीक आहे, पण मोठे मोठे गाठी फोडायला अवघड जातं. ते एक थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. तर चला तर मग आपण बेसन पाण्यामध्ये टाकून घेऊया.
तर तुम्ही तर पाहत असाल की एका हाताने मी बेसन पीठ पाण्यामध्ये टाकत आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं मिक्स करून घेत आहे. कारण त्याला पटकन हलवायला लागतं, कारण नाही हलवलं तर त्याच्या गाठी तयार होतात. आणि गाठी तुम्ही म्हणत असाल की गाठीचीच बनवते ना, तर मग काय होतं, गाठी मोठे मोठे राहतात आणि ते फोडायला खूप अवघड जातं. त्यासाठी दोन्ही हाताचा वापर करायचा. आणि तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे जे बेसन आहे ते रेडी झालेलं आहे, म्हणजे होत आहे.
तर तुम्ही तर पाहत असाल की जे बेसन आहे ना आपलं झुणका काही म्हणा तुमच्या पद्धतीने, काय हरकत नाही. तर हे तुम्ही बनवलं आहे, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपलं जे बेसन झुणका मस्त असं झालेला आहे. आणि ह्याचा सुगंधित इतका छान वास सुटलेला आहे की तोंडाला पाणी सुटले. पण अजून काही शिजलेलं नाही, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला ह्याला वेट करावा लागणार आहे. तर आपण ह्याला काय करूया, दहा मिनिटं मीडियम गॅसवरती, म्हणजे गॅसचा फ्लेम पूर्ण कमी केलाय आणि ह्याला आता आपण झाकून ठेवूया. डाळीचा प्रकार आहे, शिजला पाहिजे. बेटा दहा मिनिटांनी. तर आपले जे पूर्ण दहा मिनिटं झालेले आहे आणि दहा मिनिटात आपलं बेसन जे आहे ना रेडी झालेलं आहे. तुम्हाला दाखवते म्हणजे शिजलंय का नाही शिजलंय ते, तर आपण ह्याला चेक करूया. वा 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 वा, खूप छान मस्त असं बेसन झालेलं आहे आपलं. तुम्ही पाहत असाल का. तर तुमच्या माहिती करता एक सांगू का, कोणाला जर बेसनमध्ये लिंबू आवडत असेल ना तर तुम्ही बेसनमध्ये लिंबू नक्कीच ट्राय करा आणि टेस्ट करून पहा कशा प्रकारे लागतं. जर आवडलं तर नक्की एन्जॉय करा. मी तर ह्यात लिंबू टाकूनच खाणार आहे.
तर चला तर मग फ्रेंड्स, आता ही रेसिपी आपली कंप्लीट झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करून आपण ह्याला झाकण ठेवून देऊया. ओके, झाले, डन. फायनली आपली जी झुणका भाकरीची रेसिपी आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जे आहे ते इथंच एंड करते. आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना तर खरंच खूप मी त्यांचा धन्यवाद करते आणि ही रेसिपी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान रेसिपी सोबत मी रोजच्या रोज तुमच्या संग भेटत जाऊ आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. आणि छोटासा त्याच्यासोबत छोटासा एक कॉमेंट केला तरी काही हरकत नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye, take care.